माननीय अध्यक्ष महोदय, खालील नवनिर्वाचित सदस्यांचा आपणास व आपल्यामार्फत सभागृहास परिचय करून देताना मला अतिशय आनंद होतोय. श्री शेखर गोविंद निकम, श्री मनोज पांडुरंग जामसुतकर, श्री वरुण सतीश सरदेसाई आहेत जामसुतकर, हा चला. श्री मनोज पांडुरंग जामसुतकर.
मंत्र्यांचा परिचय.
अध्यक्ष महोदय, फायली ठेवायलाच जागा नाही राहिलं, काहीतरी वेगळी अरेंजमेंट करावी लागेल ते. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपणास व आपल्या मार्फत या सभागृहाला खालील मंत्र्यांचा परिचय करून देत आहे. श्री चंद्रशेखर कृष्णराव बावनकुळे, श्री राधाकृष्ण एकनाथराव विखे पाटील, श्री हसन मियालाल मुश्रीफ, श्री चंद्रकांत दादा बच्चू पाटील, श्री गिरीश दत्तात्रय महाजन, श्री गणेश रामचंद्र नाईक, श्री गुलाबराव रघुनाथराव पाटील, श्री दादाजी दगडू भुसे, श्री संजय दुलीचंद राठोड.